CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विदर्भ कन्या शाईन पटेल यांनी दिला विद्यार्थ्यांना पेनचा अनोखा खजिना. समाजसेवा आणि शिक्षक विषयक उपक्रमांमध्ये नेहमीच पुढाकार घेणाऱ्या विदर्भ कन्या शाईन पटेल यांनी एक प्रेरणादायी उपक्रम राबवत जिल्हा परिषद मराठी कन्या शाळा सुलतानपूर आणि जिल्हा परिषद उर्दू शाळा सुलतानपूर येथील विद्यार्थ्यांना पेन वाटप केले. त्यानंतर शाईन पटेल यांच्या हस्तेच शाळेतील शाळेचे शैक्षणिक साहित्य, पाठ्यपुस्तके, शालेय बॅग, नवीन शूज वाटप करण्यात आले. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. याच कार्यक्रमात शाईन पटेल यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले, ज्यातून विद्यार्थ्यांना पर्यावरण जपण्याबाबत जागरूकतेचा संदेश दिला गेला. या कार्यक्रमानंतर शाळेच्या वतीने शाईन पटेल यांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापकांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केले. अशा उपक्रमातून समाजातील तरुणांनी प्रेरणा घेणे आवश्यक आहे. शाईन पटेल यांचे कार्य निश्चितच प्रेरणादायी असून शिक्षणाला आणि पर्यावरणाला चालना देणारा हा उपक्रम भविष्यात इतर ठिकाणीही राबवावा, अशी अपेक्षा विद्यार्थ्यांपासून पालकांपर्यंत सर्वांनी व्यक्त केली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.